नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना आम्ही दोघी जावा आणि आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष आनंदाचं, समृद्धीचं, सुखासमाधानाचं आणि भरभराटी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि सगळ्यांच्या घरात सुरुवात कुठल्या कामापासून होते तर अंगण आपलं साफ करण्यापासूनच सुरुवात होते. इथे आम्हीसुद्धा अंगण साफ करणे, उंबरा पुजणे हे अशी कामं सुरुवातीला झालीत. हे पहा, आम्ही इथे मामांच्या फोटोला हार वगैरे घातला. हे आमचे सासरे जे आहेत आणि या आजसासू आणि आजी सासरे आहेत, यांच्या फोटोंनासुद्धा हार आम्ही रात्री घरीच बनवला आहे आणि रात्री करून ठेवला होता. सकाळी सगळं अंगण साफ करून देवपूजा वगैरे करून हे सगळं आम्ही करून घेतलं. आणि फुलांच्या झेंडूच्या माळा वगैरे अगोदरच बांधल्या होत्या, पण हे रात्री आंब्याच्या पानांचं पहा खूप छान बनवले. अगदी दिसायला कसं प्लॅस्टिकचं वाटतंय, पण ओरिजिनल पानांपासून बनवलेलं आहे. खूप छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही चिकट टेप लावून ठिकठिकाणी लावलं तरी चालते, खूप दिसायला सुंदर दिसतं. इथे पहा, आम्ही दोऱ्याने बांधले, ज्या माळा केल्यात त्या माळांनाच दोऱ्याने बांधून घेतले. खूपच सुंदर आमचा उंबरठा दिसतोय. आणि अशा झेंडूच्या सुद्धा वरती सगळ्या गॅलरीला माळा बांधून घेतल्यात आणि त्याच्यावरती लायटिंग वगैरे लावलेलं आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल, रात्रीच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर रांगोळी वगैरे काढली आणि मग स्वयंपाकाच्या नादाला लागलो मी. आणि वर्षाने धुणं भांडी वगैरे सगळं आवरलं. त्याच्या अगोदर घराच्या पाठीमागं आमचं परसबाग आहे, म्हणजे कुठे छोटी छोटी झाडं गुलाबाची किंवा फुलांची, बाकीचं काहीतरी माळवं वगैरे असतं, तिथलेच फुलं वगैरे तोडून आणलीत. म्हणजे आमच्या बाहेर घराच्या पाठीमागे सगळ्या प्रकारचे आम्ही म्हणजे माळवं वगैरे घालतो. परत फुलांची वगैरे झाडं आहेत वेगळ्या प्रकारची, आम्हाला कुठे बाहेरची आणावी लागत नाहीत. सोनचाफ्याची फुलं वगैरे आहेत पलीकडे, तिथली फुलेसुद्धा सगळी वर्षाने आणलीत आणि देवपूजा करून घेतली. सोनचाफ्याचं फूल एक जरी देवाजवळ ठेवलं ना तर दिवसभर त्याचा सुगंध दरवळत राहतो घरामध्ये.
तर घरातली सगळी सकाळची कामं आम्ही आवरल्यानंतर लक्ष्मीपूजनाची तयारी दुपारीच करायला घेतली. लक्ष्मीपूजनासाठी फळं वगैरे लागणार होती, फुलं वगैरे झेंडूची लागणार होती, ती घरामध्ये काही शिल्लक नव्हती, त्यामुळे फळं पण नव्हतीत. आणि बाकीचं एक किरकोळ साहित्य जे लक्ष्मीपूजनासाठी लागतं ते वर्षाने जाऊन आणलं फाट्यावरून. म्हणजे तिथे आमची पुरुष मंडळी असते ना फुलं वगैरे भरायला, त्यामुळे त्यांना घरी यायला वेळ नव्हता, त्यामुळे वर्षाच तिथे गेली आणि तिथे त्यांनी घेऊन ठेवलेलं साहित्य फक्त घेऊन आली. आणि त्यानंतर हे पहा आमचं दुपारीच सगळं लक्ष्मीपूजन पूजनाची वगैरे तयारी सगळी झाली. पुरणपोळीचा नैवेद्य पण केला होता. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झाली, पूजा वगैरे झाली आणि आरती करून घेतली आम्ही. कधी पूजा होती कधी आरती होती असं झालं होतं आमच्या मुलांना. कधी सगळं घरातला आवरतोय आणि पूजेचं आणि कधी फटाकड्या फोडतोय असं त्यांना झालं होतं, त्यामुळे सगळी गडबड केली त्यांनी. आरती झाल्या झाल्या सगळी घरातली बाहेर गेलीत आणि फटाके फोडायला चालू केलं. मी इकडे सगळं नैवेद्याचं वगैरे आवरून नैवेद्य दाखवून सगळ्या देवांना घरातल्या, मग मी पण बाहेर गेले. यावर्षी जरा फटाके खूपच फोडले गेलेत आणि एवढा प्रदूषण होतं या फटाक्यामुळे, पण काय नाही, लोकांना वाजवायचेच असतात, त्यांची हौसच असते ती या दिवशी फटाकडे वाजवायची. एक पहा, इतर वेळेला कोणी फटाके वगैरे वाजवत नाही, पण दीपावलीत सगळेच फटाके फोडतात. मी खूप सारे फटाके लावले आणि असे वेगवेगळे फटाके मी आणले होते, नवीनच पाहायला मिळाले तुम्हाला, पुढे दिसतीलच व्हिडिओमध्ये. एक पाऊस असा होता खूपच उंच आणि एकदम पसरट असा, तो पाहायच्या नादात व्हिडिओज करायचा विसरून त्याचा गेला. म्हणजे कॅमेरा हातात होता पण ऑनच करायचा राहून गेला. खूपच उंच असा पाऊस होता तो, म्हणजे तरी पहा अंदाजे सांगते तुम्हाला, 2 मजली इमारत जितकी उंच असते ना तेवढ्या उंचीला तो पाऊस होता. आणि असा एकदम रुंदीला असा जास्त त्याच्या ठिणग्या आहेत त्या खूपच लांबपर्यंत उडत होत्या, म्हणजे इकडे तिकडे 10-10 फूटपर्यंत अशा तरी त्या ठिणग्या खूपच लांब लांब उडत होत्या. आणि त्या ठिणग्या वगैरे उडत होत्या, त्यामुळे लांब पळायच्या नादात काय झालं, तो व्हिडिओच शूट जरासं ते राहिलंच, कॅमेराच ऑन करायचा राहिला. आणि एक पाऊस तर असा होता की तो पाऊस लावल्यानंतर त्या पाऊस उडत असताना त्याचा किंचळण्यासारखा, एखादं छोटं मूल किंचळते ना तसा आवाज येत होता त्या पाऊसचा.
तुम्हाला तो आवाज मी पुढे दाखवीनच. त्यानंतर मी शेवटीसुद्धा एक आपला न्यूजपेपरचं कागद घेऊन एक बलून करून दाखवला आहे पहा. तर हा आवाज ऐकलात का? तर असा आवाज होता त्याचा. तुम्हाला वाटणार पण नाही की ते फटाक्याचा आवाज होता. असं वाटते की कोणीतरी लहान मुलंच किंचळते. तर न्यूजपेपरचा बलून म्हटलं तुम्हाला मी, तर तो एकदम सेफ आहे. हे बाकीचे जे फटाके एवढे तुम्हाला मी दाखवलेत ना, याच्यापेक्षा तरी खूपच सेफ आहे.
आली आली दिवाळी गेली दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाईचा पाडा म्हशीचा रेडा, गाय म्हस कोणाची, लक्ष्मी कोणाची, लक्ष्मण कोणाचा, आई बाप कोणाचा.
तर हा बलून एकदा नक्की करून पहा न्यूजपेपरचा. हा न्यूजपेपरचा बलून असा चुरगळायचा आणि त्याला चारी कोपरे एका जागेला करायचे आणि टाचणी मारायची किंवा एखादी छोटीशी काडी घालायची, अगदी छोटी घालायची, जाड घालायची नाही, नाहीतर उडत नाही मग वरती. आणि त्याला चारी कोपऱ्यांना मग हे राहत्यात जे कोपरे त्या कोपऱ्यांना आग लावायची खाली ठेवून. आणि पूर्णपणे हा बलून काय होतं, खालीच पेटून जातो सगळा. आणि मग त्याचं पेटून संपत आल्यानंतर तो हळूच मग वर उडायला चालू होतो. आणि एक 10 फुटावर गेल्यावर पूर्णपणे तो म्हणजे पेटून पूर्ण संपतो. म्हणजे एक 2 ते 3 सेकंदात पूर्ण पेटून होतो त्याचा बलून सगळा पूर्ण. आणि त्यानंतर तो पूर्ण वर जाईपर्यंत त्याची फक्त असं तुम्हाला चांदणी झाल्यासारखेच दिसतं, त्याचं सगळं पूर्ण विझलेलं असतं ते. आणि ते खाली काही येतच नाही. त्याची आपण लहानपणी म्हातारी उडवतो ना, ती राख उडवताना किंवा त्याचं धूर वरती गेला की ते काजळी जी वर जाते ना, तशा पद्धतीने ती याचीसुद्धा वरच्यावरच काजळी तयार होऊन ती वरच्यावरच जाते, ती अजिबात खाली येत नाही. हे पहा, या पद्धतीने असं वर जाते ते आणि वरच्यावरच ते विझून जाते, त्यामुळे धोकादायक अजिबात नाही. आणि याचा धूरसुद्धा जास्त होत नाही बाकीच्या फटाक्यांसारखा.
चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.